विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जनरलच्या पेपरमधील पहिल्या प्रकरणाला सुरुवात करत आहोत. तर या पहिल्या प्रकरणाचं नाव आहे भारतीय वित्तीय प्रणाली. तर प्रथम आपण वित्तीय प्रणालीचा अर्थ काय, वित्तीय प्रणालीची व्याख्या काय याचा विचार करणार आहोत. तर देशाची वित्तीय व्यवस्था कशी आहे, वित्तीय प्रणाली कशी आहे, त्यावरच त्या देशाचा विकास हा अवलंबून असतो. जर वित्तीय प्रणाली ही विकसित असेल तर त्या अर्थव्यवस्थेचा आर्थिक विकास वेगाने होतो. म्हणून वित्तीय प्रणालीचा विकास हा आर्थिक विकासाचा एक निदर्शक असतो. वित्तीय प्रणालीचा विकास झालेला असेल, वित्तीय प्रणाली विकसित असेल, दोषरहित असेल तर अर्थव्यवस्थेतील सर्वच क्षेत्रांचा विकास होऊन त्या देशाचा विकास हा वेगाने होत असतो. कारण वित्तीय प्रणाली ही देशातील बचती गोळा करून गरजू लोकांना त्या गुंतवणुकीसाठी पुरवण्याचे कार्य करत असते. म्हणजेच वित्तीय संस्था, वित्तीय प्रणाली ही एक प्रकारे मध्यस्थाची भूमिका करत असते. ती लोकांकडून बचती गोळा करते आणि त्या बचतीचा उपयोग जे गरजू लोक आहेत तर त्या गरजू लोकांना कर्ज म्हणून पुरवीत असते. अशा रीतीने वित्तीय प्रणाली ही मध्यस्थाची भूमिका करत असते. तर अर्थव्यवस्थेतील नागरिक असो, उद्योजक असो, व्यावसायिक असो, कंपन्या असो, तर ह्या सर्वांना वित्ताची गरज असते. अर्थव्यवस्थेतील सर्व क्षेत्रांच्या विकासासाठी वित्तपुरवठ्याची गरज असते आणि हा वित्तपुरवठा हा वित्तीय प्रणालीमार्फत होत असतो. मग हा वित्तीय पुरवठा हा कशा प्रकारे होतो, तात्काळ होतो का यावर आणि पुरेसा होतो का यावर देशाचा विकास, त्या त्या क्षेत्राचा विकास हा अवलंबून असतो. आणि म्हणून देशाची वित्तीय प्रणाली कशी आहे हे पाहणंसुद्धा गरजेचं असतं आणि या दृष्टीने पण हा मुद्दा आपल्या सिलेबसमध्ये टाकण्यात आलेला आहे. तर आपण वित्तीय प्रणालीची व्याख्या प्रथम पाहूया. तर पहिली व्याख्या वित्तीय प्रणालीची अशी केली जाते की ज्या प्रणालीत बचती गोळा केल्या जातात आणि त्या गुंतवणुकीसाठी उपलब्ध करून दिल्या जातात अशा प्रणालीस वित्तीय प्रणाली असे म्हणतात. तसंच वॉन हॉर्न या अर्थतज्ञाने वित्तीय प्रणालीची व्याख्या अशी केली आहे की वित्तीय प्रणाली ही एक अशी व्यवस्था आहे की ज्यात बचती गोळा करून त्या उपभोग्य आणि गुंतवणूक कारणासाठी विभाजित केल्या जातात. तर या दोन्ही व्याख्यांवरून आपल्या असे लक्षात येते की वित्तीय प्रणालीत वित्तीय संस्था, वित्तीय बाजार मध्यस्थाची भूमिका पार पाडतात.
अर्थव्यवस्थेतील गरजू लोकांना बचती गोळा करून त्या पुरवण्याचे कार्य वित्तीय प्रणाली करीत असते. कारण वॉन हॉर्न या अर्थतज्ञांनीही असं म्हटलेलं आहे की वित्तीय प्रणाली ही एक अशी व्यवस्था आहे की ज्यात बचती गोळा करून त्या उपभोग्य आणि गुंतवणूक करण्यासाठी विभाजित केल्या जातात. याचा अर्थ वित्तीय प्रणालीत बचती गोळा करून त्या उपभोग करण्यासाठी आणि गुंतवणूक करण्यासाठी वितरित केल्या जात असतात. तर अशा रीतीने वित्तीय प्रणाली ही बचती गोळा करण्याचे आणि त्या गुंतवणूक करण्यासाठी उपलब्ध करून देण्याचे कार्य करत असते. बचत करणारे आणि गुंतवणूक करणारे यांच्यात ती मध्यस्थाचे कार्य करत असते. तर वित्तीय संस्थांमध्ये वित्तीय प्रणालीत वित्तीय संस्था आणि वित्तीय बाजार हे मध्यस्थाची भूमिका पार पाडत असतात. वित्तीय संस्थांमध्ये बँका आणि व वित्तीय संस्था मध्यस्थाची भूमिका पार पाडतात. एक मिनिट, थोडंसं 2-3 ओळी झाला. वित्तीय संस्थांमध्ये बँका व वित्तीय संस्था मध्यस्थाची भूमिका अशा रीतीने पार पाडत असतात. तर वित्तीय बाजारात नाणे बाजार आणि भांडवल बाजार अल्पकालीन व दीर्घकालीन भांडवलाची उपलब्धता करून देण्याची भूमिका पार पाडत असतात. तर अशा रीतीने वित्तीय प्रणालीची व्याख्या काय आहे याचा विचार आपण केला आणि त्यावरून आपल्या लक्षात आलं आहे की वित्तीय प्रणालीत बचती गोळा केल्या जातात आणि त्या गुंतवणुकीसाठी उपलब्ध करून देतात. तर आता आपण पुढचा मुद्दा बघणार आहोत की भारतीय वित्तीय प्रणालीची रचना कशी आहे. आपण याआधीच म्हटलेलं आहे की देशातील वित्तीय प्रणालीच्या विकासावर त्या देशाचा विकास हा अवलंबून असतो. जर देशातील वित्तीय प्रणाली विकसित असेल तर त्या देशाचा विकास हा वेगाने होत असतो आणि म्हणून देशाच्या विकासासाठी वित्तीय प्रणालीचा विकास होणं गरजेचं आहे, ती दोषप्रद असणं गरजेचं असतं. तर आपण आता आपल्या भारतातील वित्तीय प्रणालीची रचना कशी आहे याचा विचार करू. तर त्यासाठी आपल्याला एक डायग्राम बघायचा आहे आणि त्या डायग्रामच्या सहाय्यानं आपण भारतातील वित्तीय प्रणालीची रचना बघणार आहोत. आता या व्हिडिओमध्ये स्क्रीनवरती तुम्हाला समोर एक डायग्राम दिसतो आहे. भारतीय वित्तीय प्रणालीची रचना या नावाचा तो डायग्राम आहे आणि त्या डायग्रामवरून आपल्याला असं लक्षात येत आहे की भारतीय वित्तीय प्रणालीची रचना ही चार भागांमध्ये विभागली गेलेली आहे. पहिला भाग आहे वित्तीय संस्था, दुसरा भाग आहे वित्तीय बाजार, तिसरा भाग आहे वित्तीय साधने आणि चौथा भाग आहे वित्तीय सेवा. तर वित्तीय संस्था या पहिल्या भागाकडे तुम्ही लक्ष द्या. तर वित्तीय संस्थांचा जर विचार केला तर असं दिसतं की भारतीय वित्तीय प्रणालीत दोन प्रकारच्या वित्तीय संस्था आहेत. तर त्यामध्ये बँका आणि बँकेतर वित्तीय संस्था या दोन प्रकारच्या वित्तीय संस्था भारतीय वित्तीय प्रणालीत दिसून येतात. तर बँकांमध्ये व्यापारी बँका आणि सहकारी बँकांचा समावेश केला जातो. तर व्यापारी बँकांचा जर आपण विचार केला तर व्यापारी बँकांमध्ये सार्वजनिक क्षेत्रातील 27 बँका, खाजगी क्षेत्रातील 25 बँका, प्रादेशिक ग्रामीण बँका 357 आणि विदेशी 29 बँका यांचा समावेश हा व्यापारी बँकांमध्ये केला जातो. दुसरा भाग आहे सहकारी बँका. बँकांमधील दुसरा प्रकार सहकारी बँका. त्यापूर्वी आपण व्यापारी बँका पाहिला आणि व्यापारी बँकांमधील वेगवेगळ्या व्यापारी बँकांची संख्यासुद्धा आपण पाहिली की सार्वजनिक क्षेत्रात 27 बँका आहे, खाजगी क्षेत्रात 25 बँका आहे, प्रादेशिक ग्रामीण बँकांची संख्या 357 आहे आणि विदेशी बँकांची संख्या 29 आहे. तर आता बँकेतर वित्तीय संस्था, तर बँकेतर वित्तीय संस्थांचे संघटित क्षेत्रातील वित्तीय संस्था आणि असंघटित क्षेत्रातील वित्तीय संस्था असे वर्गीकरण केले जाते. असंघटित क्षेत्रांमध्ये सावकार, जमीनदार, सराफी पेढ्या यांचा समावेश केला जातो. तर या क्षेत्रावरती रिझर्व्ह बँकेचं नियंत्रण नसतं. असंघटित क्षेत्रावर रिझर्व्ह बँकेचं नियंत्रण नसतं आणि असंघटित क्षेत्राने रिझर्व्ह बँकेच्या नियमांचं पालन केलं पाहिजे असा नियम नसतो. पण आधुनिक कायद्यानुसार रिझर्व्ह बँका या क्षेत्रावर सुद्धा काही प्रमाणात तरी कंट्रोलिंग करत आहे. तर अशा रीतीने हे असंघटित क्षेत्र की जे रिझर्व्ह बँकेच्या नियंत्रणाखाली नाही असं क्षेत्र. आणि बँकेतर वित्तीय संस्थांचं संघटित क्षेत्र म्हणजेच विमा कंपन्या, विकास वित्तीय संस्था, त्याचप्रमाणे प्रॉव्हिडंट फंड, गुंतवणूक संस्था, हाऊसिंग फायनान्स संस्था यांचा समावेश हा संघटित क्षेत्रामध्ये होत असतो. की बँकेतर वित्तीय संस्थांमधील ज्या संघटित संस्था आहेत त्यामध्ये LIC, GIC, UTI, त्याचप्रमाणे हाऊसिंग फायनान्स कंपन्या, गुंतवणूक संस्था, प्रॉव्हिडंट फंड यांचा समावेश होत असतो. तर अशा रीतीने वित्तीय संस्थांचे दोन भाग केले जातात, बँका आणि बँकेतर वित्तीय संस्था.
बँकांचे सुद्धा व्यापारी बँका आणि सहकारी बँका असे दोन भाग केले जातात. बँकेतर वित्तीय संस्थांमध्ये सहकारी बँका येतात आणि या सहकारी बँकांचे संघटित वित्तीय संस्था आणि असंघटित वित्तीय संस्था असे दोन भाग केले जात असतात. तसंच व्यापारी बँकांमध्ये सार्वजनिक क्षेत्रातील बँका, खाजगी क्षेत्रातील बँका, ग्रामीण विकास बँका यांचा समावेश केला जातो. आता डायग्राममधील दुसऱ्या भागाकडे लक्ष द्या. वित्तीय संस्था आपण पाहिलेला आहे. आता आपण भारतीय वित्तीय प्रणालीचा दुसरा भाग म्हणजे वित्तीय बाजार पाहत आहोत. तर वित्तीय बाजारामध्ये नाणे बाजार आणि भांडवल बाजाराचा समावेश केला जातो, कारण वित्तीय बाजाराचे हे दोन भाग आहेत, नाणे बाजार आणि भांडवल बाजार. दोन्ही बाजारामध्ये कर्ज पुरवठा करण्याचं कार्य होत असतं, पण काळानुसार या दोन भागामध्ये त्यांचं वर्गीकरण करण्यात आलेलं आहे. नाणे बाजारामध्ये अल्पकालीन कर्जाची देवाणघेवाण केली जाते, तर भांडवल बाजारामध्ये दीर्घकालीन कर्जाची देवाणघेवाण ही होत असते. तर नाणे बाजाराचा जर विचार केला तर नाणे बाजारामध्ये अल्पसूचनेद्वारे परत मिळणारी कर्ज, कोशागार हुंड्या, व्यापारी हुंड्या या साधनांचा वापर केला जातो. तर भांडवल बाजारामध्ये दीर्घकालीन कर्ज देण्याघेण्याचे व्यवहार केले जात असतात आणि भांडवल बाजारामध्ये दीर्घकालीन कर्ज देण्याघेण्याचे व्यवहार होत असल्यामुळे भांडवल बाजाराचेही दोन प्रमुख भाग मानले जातात, ते म्हणजे प्राथमिक भांडवल बाजार आणि दुय्यम भांडवल बाजार असे भांडवल बाजाराचे दोन भाग होत असतात. तर अशा रीतीने वित्तीय बाजार हा दोन भागामध्ये विभागला जातो, एक नाणे बाजार आणि दुसरा भांडवल बाजार. नाणे बाजारामध्ये अल्पकालीन कर्जाची देवाणघेवाण होत असते, अल्पकाळासाठी तिथे कर्ज पुरवलं जात असतं आणि भांडवल बाजारामध्ये मात्र दीर्घकालीन कर्ज ची देवाणघेवाण होत असते. भांडवल बाजारामध्ये दीर्घकालीन कर्जही पुरवलं जातं. पुढच्या मुद्द्यामध्ये आपण नाणे बाजार आणि भांडवल बाजार यांचा सविस्तरपणे विचार करणार आहोत. तर नाणे बाजारामध्ये ज्या काही साधनांचा वापर केला जातो त्यात आपण पाहिलं की अल्पसूचनेद्वारे परत मिळणारी कर्ज, कोशागार हुंड्या, व्यापारी हुंड्या या साधनांचा वापर नाणे बाजारामध्ये केला जातो. आणि भांडवल बाजाराचे दोन भाग आहेत, प्राथमिक बाजार आणि दुय्यम बाजार.
आता आपण तिसऱ्या भागाकडे येऊ. भारतीय वित्तीय प्रणालीच्या रचनेचा तिसरा भाग म्हणजेच वित्तीय साधने. आता वित्तीय प्रणालीमध्ये कर्ज देण्याघेण्याचे व्यवहार पार पाडले जातात आणि त्यासाठी काही वित्तीय साधनांचा वापर हा होत असतो. तर वित्तीय बाजारात जो नाणे बाजार आहेत आणि भांडवल बाजारामध्ये आहे, भांडवल बाजार आहे, तर त्यामध्ये अल्पकालीन, मध्यमकालीन आणि दीर्घकालीन कर्ज देण्याघेण्याचे व्यवहार होत असतात. तसेच भांडवल बाजारामध्ये प्राथमिक रोखे, दुय्यम रोखे यांचासुद्धा वापर हा होत असतो. तर अशा रीतीने वित्तीय बाजाराच्या नाणे बाजारात व भांडवल बाजारामध्ये जे अल्पकालीन, मध्यमकालीन आणि दीर्घकालीन व्यवहार चालत असतात त्यांचा कालावधी म्हणजेच अल्पकालीन, मध्यमकालीन, दीर्घकालीन असतो. याचा अर्थ वित्तीय बाजारातील कर्ज देण्याघेण्याचा कालावधी हा अल्पकालीन, मध्यमकालीन आणि दीर्घकालीन असतो आणि त्यासाठी प्राथमिक रोखे, दुय्यम रोखे, नवोन्मेषक साधने यांचा वापर हा होत असतो. हा झाला भारतीय वित्तीय प्रणालीचा तिसरा भाग. आता भारतीय वित्तीय प्रणालीचा चौथ्या भागाकडे आपण जाऊया. चौथा भाग आपण बघूया. तर चौथ्या भागाचा जर विचार केला तर आपल्याला असं दिसतंय की वित्तीय प्रणालीमध्ये ज्या सेवा पुरवल्या जातात त्या सेवांचं सुद्धा दोन भागांमध्ये वर्गीकरण केलं जातं आणि ते वर्गीकरण असं केलं जातं की निधी आणि शुल्क या आधारावरती ते वर्गीकरण होत असतं. तर निधी आधारावरील सेवांमध्ये भाडेपट्टा, भाडे खरेदी, फॅक्टरिंग यांचा समावेश हा केला जात असतो. तर शुल्काधारित सेवांमध्ये व्यापारी बँका, क्रेडिट रेटिंग, विलिनीकरण यांचा समावेश हा केला जात असतो. तर अशा रीतीने भारतीय वित्तीय प्रणालीची रचना आपण ह्या डायग्रामद्वारे बघितलेली आहे. त्या डायग्रामवरून आपल्याला लक्षात आलेलं आहे की भारतीय वित्तीय प्रणालीच्या रचनेचे चार भागांमध्ये वर्गीकरण केलेलं आहे. त्यामध्ये वित्तीय संस्था, वित्तीय बाजार, वित्तीय साधने, वित्तीय सेवा असे हे भाग केले जातात. वित्तीय सेवांमध्ये, वित्तीय संस्थांमध्ये बँका आणि बँकेतर वित्तीय संस्थांचा समावेश आहे. वित्तीय बाजारामध्ये नाणे बाजार आणि भांडवल बाजाराचा समावेश केला जातो. तर वित्तीय साधनांमध्ये नाणे बाजार आणि भांडवल बाजारामध्ये कोणकोणत्या साधनांचा वापर केला जातो त्याचा समावेश हा होत आहे.
तसंच वित्तीय सेवांमध्ये निधी आणि शुल्क यांचा समावेश केला जातो. तर अशा रीतीने भारतीय वित्तीय पद्धतीची रचना ही आपल्याला अभ्यासता येते आहे.